नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांना 22 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. संरक्षण अधिकारीसारखी महत्त्वाची पदं या वॅकन्सीमार्फत भरली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी उमेदवारांना 19,900 ते 63,200 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन वेळोवेळी तुम्हाला आपल्या संकेतस्थळावरनं किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. यासाठी मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाअंतर्गत कायमस्वरूपी पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल तो देखील महाराष्ट्रात, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. यामध्ये महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत ही सरळसेवा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे पुणे महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाकडील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या संवर्गातील हे जे रिक्त पद आहे हे भरण्याकरता नुकतेच आदेश जो आहे तो पारित करण्यात आला आणि या अनुषंगाने तब्बल 17 पदं जे आहे ते सरळसेवे पद्धतीने या ठिकाणी या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी देखील दिली जाणार आहे. पगार बघू शकता, 19,900 ते 63,200 या स्केलनुसार हा पगार असणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने सर्वप्रथम अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांना www.wcdcompune.com या संकेतस्थळावरती जाऊन 8 डिसेंबर 2025 ते 22 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ही जी संकेतस्थळाची लिंक या ठिकाणी दिलेली आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुमच्या माहितीसाठी मी दिलेली आहे. आता या पदांसाठी उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असण्याची शक्यता या ठिकाणी आहे. कारण ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे, यामध्ये अजून याबाबतचं कोणत्याही प्रकारचं अपडेट दिलं गेलेलं नाही आहे. लवकरच या संदर्भाचं जे डिटेल्ड नोटिफिकेशन आहे, सविस्तर नोटिफिकेशन आहे, या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतरच या संदर्भाचे सविस्तर अपडेट तुम्हाला मला देता येतील. मित्रांनो, या संदर्भाचं सविस्तर नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा सविस्तर व्हिडिओ देखील बनवला जाणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. यामध्ये मित्रांनो, बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळी या संकेतस्थळावरून देखील प्राप्त करता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वपूर्ण होता. ही शॉर्ट नोटिफिकेशन आत्ता रिलीज करण्यात आली. लवकरच या संदर्भाचं डिटेल्ड नोटिफिकेशन देखील रिलीज करण्यात येणार आहे. यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.